स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता शहराच्या दृष्टीनं प्रतिष्ठित पद म्हणून समजल्या जाणाऱ्या वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदावर कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. पद मिळवण्यासाठी अनेक विश्वस्तांनी आपली लॉबी तयार केली होती. अध्यक्षपदासाठी दिलीप वाघ व रावसाहेब धुमसे तसेच उपाध्यक्षपदासाठी प्रवीण सदाफळ व विजय सदाफळ यांची नावं चर्चेत होती. मात्र आज सकाळी वीरभद्र देवालय ट्रस्टच्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने व उपाध्यक्ष सचिन बोटे तसेच खजिनदार राजेंद्र गायकवाड यांचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानं या 3 पदावर बुधवारी सकाळी विद्यमान अध्यक्ष साहेबराव निधाने यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया संपन्न झाली. येणाऱ्या 2.5 वर्षाकरता धनगर समाजाला अध्यक्ष, मराठा समाजाला उपाध्यक्ष व माळी समाजाला खजिनदार हे पद देण्यात येणार असल्यानं तिन्ही समाजातील विश्वस्तांनी मोर्चे बांधणी सुरू केली होती. मात्र या निवडणूक प्रक्रियेत अध्यक्षपदासाठी जबाजी मेचे, उपाध्यक्षपदासाठी विजय सदाफळ तर खजिनदारपदी ज्ञानेश्वर गाडेकर यांची निवड करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं निवड झालेल्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. प्रसंगी वीरभद्र देवालयाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व खजिनदार पदाची निवड संपन्न झाली. या निवडीमध्ये अध्यक्षपदासाठी श्री जबाजी मेचे यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून मी श्री विजय सदाफळ माझी निवड करण्यात आली. तसंच खजिनदारपदी ज्ञानेश्वर गाडेकर यांची निवड करण्यात आली. ही निवड संपूर्ण विश्वस्त पदांमधून करण्यात आली. तसंच या निवडीसाठी संपूर्ण श्रेष्ठी तसंच राहता शहरातील ग्रामस्थ यांच्या वतीनं निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे मागील 2.5 वर्षात श्री वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष साहेबराव निधाने यांनी बरेच कामं या ठिकाणी केली. त्यांच्याबरोबर उपाध्यक्ष सचिन बोठे तसंच खजिनदार राजू गायकवाड आणि सर्व विश्वस्त यांच्या सहकार्याने पाठीमागच्या 2.5 वर्षात भरपूर कामे झाली. तसंच नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंदिरासाठी भरपूर असा निधी आम्हाला या ठिकाणी दिला होता. तसंच वीरभद्र देवस्थान ट्रस्टचा क वर्गामध्ये समावेश करून साहेबांनी सहकार्य केलं. तसंच पुढील 2.5 वर्षामध्ये सुद्धा आम्ही सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष व खजिनदार सर्व विश्वस्त मिळून सहकार्याने भरपूर अशी कामे आम्ही करणार आहोत. सर्वांच्या विश्वासाने चालू करणार आहोत. या कामी सर्व राहताकरांचे, सर्व श्रेष्ठींचे, सर्व ग्रामस्थांचे आम्हाला सहकार्य आहे. सर्वांचे मी वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांना आभार मानतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213.
श्री बबनदादा शिरकांडे पाटील, 9922363895, श्री पांडुरंग तुपे, 9881326464, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.